नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण एक नवीन कन्सेप्ट घेऊन येत आहोत. पहा, कन्सेप्ट काय, आधी टायटल बघू, नंतर मग कन्सेप्ट बघू. नव्याण्णव टक्के इंग्रजीत चुकीचा अर्थ लावतात. बघा, ही जी वाक्यरचना आहे किंवा सॉरी ही जी वाक रचना आहे ही थोडीशी तुम्हाला सिमिलॅरिटी वाटेल तुमच्या परफेक्ट प्रेझेंट टेन्सनुसार, बरोबर, काळ म्हणजे परफेक्ट प्रेझेंट टेन्सच्या काळानुसार. पण त्यावेळेस काय होतं, तुम्ही परफेक्ट प्रेझेंट टेन्सचा तिथं अर्थ लावू शकत नाही, कारण की त्याचा अर्थ मराठीमध्ये वेगळा होतो. पण हे दिसायला वाक्य तुमचं सेम तसंच दिसतं, पण याचा अर्थ वेगळा होतो. जसे की बघा, आधी रचना सांगतो काय आहे. पहिल्यांदा वाक्य, नंतर आहे तुमचं टू, नंतर हॅव, नंतर हॅव, नंतर आहे बीन, नंतर व्ही थ्री, नंतर आहे राहिलेला भाग. ओके, बघा ही तुमची काय आहे रचना, कुठली, टू have bin आणि व्ही थ्री राहिलेला भाग. आता ही रचना समजण्यासाठी तुम्हाला ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह थोडासा कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर करून देतो. बघा, ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये तुम्ही जे वर्ब वापरता ते कसं असतं, लिहिलं असणे. ओके, बरोबर, पॅसिव्ह व्हॉइसचा सॉरी ऍक्टिव्ह व्हॉइस. नंतर आहे पॅसिव्ह व्हॉइस मध्ये तेच का होईल, लिहिलं गेलं असणे. म्हणजे बघा, मी लिहिलं आहे आणि लिहिलं गेलं आहे, असण्याचं काय होतं की आहे होतं, लक्षात ठेवा. बघा, लिहिलं असणे किंवा लिहिलं गेलं असणे म्हणजे हे काय झाली तुमची ऍक्टिव्हची रचना आणि ही झाली पॅसिव्हची. म्हणजे ही तुमची रचना काय आहे, पॅसिव्हची आहे, कारण की हॅव नंतर काय आले बिन, नंतर व्ही थ्री आले, म्हणून त्याचं काय होणार, पॅसिव्ह व्हॉइस मध्ये त्याचा आपण अर्थ लावण्याचा प्रयत्न करणार, ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये नाही. बघा, त्यासाठी तुम्हाला अजून एक कन्सेप्ट क्लिअर होणं गरजेचं आहे. सीम, हे सीम म्हणजे काय की तुम्हाला शरीरास वाटत नाही अशा गोष्टींसाठी किंवा अशा ह्याच्यासाठी तुम्ही काय वापरणार, सीम. त्याच्यानंतर आहे तुमचं लाईक आणि लाईकली मध्ये फरक आहे. लाईक म्हणजे काय, आवडणे किंवा पसंत करणे, आणि लाईकली म्हणजे काय, संभावना असणे. काय, संभावना असणे किंवा शक्यता असणे. बघा, त्याचे दोन अर्थ होतात, संभावना असणे किंवा शक्यता असणे. ह्या दोन गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. बघा, हे लेक्चर चालू व्हायच्या आधी तुम्हाला मी ह्या गोष्टी क्लिअर करून दिल्या आहेत. बघा, आता वाक्यरचना पाहू या याच्यानुसार, आणि तुम्ही सुद्धा बनवा, याचा प्रॅक्टिस करा, सराव करा. हे तात्पुरतं तुमच्या लक्षात राहील, पण कालांतराने तुमच्या ब्रेनमधनं ते निघून जाईल. ओके, त्यासाठी तुम्ही हे लेक्चर सतत बघत राहा.
सराव करा आणि मुळात म्हणजे लिहून बोला, तेव्हाच हे तुमच्या ब्रेनमध्ये फिट राहील. बघा वाक्यरचना काय आहे, तो दंगलीत मारला गेला असण्याची शक्यता आहे. बघा ही वाक्यरचना आपल्या रोजच्या वापरातली आहे. बघा दंगलीच्या ऐवजी तुम्ही दुसरी कुठलाही इन्सिडेंट घ्या, तो ऍक्सिडेंटमध्ये मारला गेला असण्याची शक्यता आहे, किंवा तो गोळीबारात मारला गेला असण्याची शक्यता आहे, किंवा तो हाणामारीत मारला गेला असण्याची शक्यता आहे. बघा तुम्ही याचे डेरिव्हेटिव्ह भरपूर बनवू शकता, फक्त तुम्हाला काय करायचं, वर्ब चेंज करायचं आहे. किंवा दंगलीच्या ऐवजी तिथं जे काय असेल, जसं की हाणामारी, फायटिंग बोला, नंतर ऍक्सिडेंट बोला, इन ऍक्सिडेंट, आहे की नाही, त्यानंतर तुमच्या लक्षात येईलच वाक्यरचना बनवताना. तिथं पुढं फक्त तुम्हाला ते चेंज करायचंय, झाली तुमची वाक्यरचना. ओके, बघा तो दंगलीत मारला गेला असण्याची शक्यता आहे. आता मी तुम्हाला सांगितलं ना, शक्यता असणे किंवा संभावना असणे, त्यासाठी काय वापरायचं तुम्हाला, लाईकली. बघा कोण, तो, he is, he is likely. त्याच्यानंतर काय करायचं तुम्हाला, हा वाला कन्सेप्ट घ्यायचा आहे, टू have bin, नंतर वर्बचा थर्ड फॉर्म, मारला गेला असण्याची शक्यता म्हणजेच काय, किल्ड इन the riots. काय, in the riots, R O I T, in the riot म्हणजे काय, तो दंगलीत मारला गेला असण्याची शक्यता आहे. आता इथं इन the fighting पण म्हणू शकता, तो हाणामारीत मारला गेल्याची शक्यता आहे. बघा रॉयटच्या ऐवजी काय करा, फायटिंग लिहा, इन the accident लिहा, किंवा इन the shooting, shoot म्हणजे गोळी मारणे. ओके, तिथं तुम्ही त्याचा अर्थ तो लावू शकता, म्हणजे तो त्याच्यामध्ये मारला गेला असण्याची शक्यता आहे. अशी ज्यावेळेस वाक्यरचना येते त्यावेळेस तुम्हाला काय हा वाला कन्सेप्ट वापरायचा आहे, कुठला, हा वाला. त्याच्यानंतर बघा त्यानंतरची वाक्यरचना, त्याला फसवलं गेलं आहे असं दिसतं. बघा असं दिसतं, अशा वेळेस तुम्हाला काय वापरायचंय, सीम्स. आणि शक्यता आहे किंवा संभावना आहे त्यावेळेस काय वापरायचं, लाईकली. बघा सीम, त्याला फसवलं गेलं आहे असं दिसतं, ही नंतर काय, सीम्स, दिसतं म्हणलं. बघा सिंपल प्रेझेंट टेन्स, असं दिसतं, ही सीम्स. ह्याच्यानंतर काय करायचं हे तुम्हाला, to have, to have been cheated, त्याला अजून एक शब्द आहे डिसिव्ड. काय? Deceived, D E C E I V E D, म्हणजेच काय? फसवणे. चीट म्हणजे पण फसवणे, म्हणजे त्याला फसवलं गेलं आहे असं दिसतं. हा लक्षात, इथं दिसतं म्हणजे काय? डोळ्याने दिसतं नाही. ओके, ते हे दिसणं नाही. आपण म्हणतो ना नॉर्मली मला असं वाटतं किंवा मला असं दिसतं, त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? सीम्स. बघा, he seems to have been cheated म्हणजे त्याला फसवलं गेलं आहे असं दिसतं. बघा, त्यानंतरची वाक्यरचना खूप सोपा कन्सेप्ट आहे. तुम्हाला ह्या लाईकली आणि सीमच्या नंतरच तुम्हाला हॅव बीनचा कन्सेप्ट घ्यायचा आहे. बघा, त्याने आम्हाला फसवलं आहे असं दिसतं. सॉरी, त्याने आम्हाला मूर्ख बनवलं आहे असं दिसतं. काय? त्याने आम्हाला मूर्ख बनवलं आहे असं दिसतं. कोणी? त्याने, म्हणजे he seems to have been fooled us. Fooled म्हणजे काय? मूर्ख बनवणे. Okay, he seems to have been fooled us म्हणजे त्याने आम्हाला मूर्ख बनवलं आहे असं दिसतं. ओके, त्याच्यानंतरच बघा, या प्रवासाला एक महिनाभराचा कालावधी लागला असण्याची शक्यता आहे किंवा संभावना आहे. आता ही वाक्यरचना तुम्ही कशी बनवणार? बघा, तिथे तुम्हाला काय वापरायचंय? लाईकली. बघा, या वाक्यरचना मी तीन चार वाक्यरचना घेतल्या, खूप सोप्या आहेत. आता इथं प्रवास म्हणलं तर काय? जर्नी. ओके, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला ही शी इट असं काय नाहीये. इथं तुम्हाला काय वापरायचंय? The journey. The journey is likely to, ह्या लाईकली नंतरच मग तुम्हाला टू have बीनचा कन्सेप्ट घ्यायचा. टू have bin काय? कालावधी लागला असण्याची शक्यता आहे, म्हणजे बीन टेकन. टेकन ह्या प्रवासाला महिनाभराचा कालावधी म्हणजे टेकन अ मंथ. लक्षात, म्हणजे ह्या प्रवासाला महिनाभराचा कालावधी लागला आहे अशी शक्यता आहे किंवा संभावना आहे. बघा, अशा ज्यावेळेस वाक्यरचना येतात तुमच्या मराठीमध्ये घाबरून जायचं नाही, त्यासाठी काही कन्सेप्ट असतात ते फक्त क्लिअर करायचे. फक्त टेन्स आणि हेल्पिंग वर्ब्सवर तुम्ही इंग्रजी बोलू शकत नाही, त्यासाठी तुम्हाला हे कन्सेप्ट क्लिअर असणं गरजेचे आहे. बघा, ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्यानंतरचा जो कुठला कन्सेप्ट असेल तो घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.